तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण व नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाचा जो काही निर्णय आहे तर तो असा आहे की सगळ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये, तर बघा तुमच्याच बँक खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे कधी क्रेडिट केले जाणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे जो काही हा महिना सुरू आहे, हा महिना आहे सप्टेंबर, आणि सप्टेंबर महिन्याचा जो काही महत्त्वाचा मुद्दा होता लाडक्या बहीण योजनेचा तो हाच आहे की तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे कधी जमा होतील हा सगळ्यात मोठा विचारला जाणारा प्रश्न आहे. तर तेच मी तुम्हाला आता सांगतो की तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे कधी क्रेडिट होतील लाडक्या बहीण योजनेच्या हप्त्याचे. तर नेमकी अपडेट आलेली काय, तर जी काही अपडेट समोर आलेली तीच मी डिटेलमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न आणि बहिणींचा नेहमीचा प्रश्न असतो की सर मला हप्ता कधी भेटणार आहे, माझ्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे रुपये कधी या ठिकाणी डिपॉझिट होणार आहे. तर हा सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न आहे. तर बघा मातांनो आणि बहिणींनो, तर लाडकी बहीण जी काही योजना आहे तर ही योजना आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि सक्सेसफुल योजना आहे. तर या योजनेच्या माध्यमातून सर्व बहिणींना वेळोवेळी महिन्या महिन्याने या ठिकाणी टप्प्याटप्प्यानुसार पैसे मिळत आहेत प्रत्येक महिन्याला. आता याच्यामध्ये काही बहिणी पात्र असतील आणि काही अपात्र. आता त्याच्यामध्ये सुद्धा दोन कंडिशन्स आहेत, म्हणजे दोन या ठिकाणी त्याच्यामध्ये सुद्धा मुद्दे की तुमचा फॉर्म अप्रुव्हल असला पाहिजे, तुम्ही ज्या काही सरकारने नियम व अटी दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुम्ही बसल्या पाहिजेत. ठीक आहे, बसल्या पाहिजेत म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही पात्र असल्या पाहिजेत. ठीक आहे, आता या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या. आता महत्त्वाचं म्हणजे पैसे कधी येतील हाच तुमचा प्रश्न होता. तर बघा, पैशांसंदर्भात जी काही अपडेट समोर आलेली आहे तर ती अपडेट अशी आहे की तुमच्या बँक खात्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा जो काही निर्णय आहे तर तो याच महिन्यामध्ये बँक जे काही आपल्या बँक असतात त्याच्याशी घेण्यात आलेला आहे, त्याच्याशी संबंधित की तुमचं जे काही के वाय सीचा प्रॉब्लेम आहे तर सगळ्यांनी या ठिकाणी री के वाय सी करून घ्या. पूर्णपणे जी काही के वाय सी आहे ती करून घ्या. के वाय सी केल्यानंतर तुमच्या बँकच्या खात्यात जे काही तुमचं बँक अकाउंट आहे त्याच्यामध्ये तुमचे पैसे जमा होतील. आणि जी काही मुख्यमंत्री साहेबांनी तारीख दिलेली ती तारीख हे नऊ दहा त्याच्यानंतर अकरा, तर या तीन ते चार तारखेच्या दरम्यान तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे क्रेडिट होतील लाडक्या बहीण योजनेचा तेरावा ते चौदावा हप्ता. आता महत्त्वाचं म्हणजे एकच हप्ता मिळणार आहे, जवळपास पंधराशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये ते डिपॉझिट केले जाणार आहे, क्रेडिट केले जाणार आहे. तर त्याची तारीख मी तुम्हाला आता सांगितलेली नऊ दहा आणि अकरा. I hope video लक्षात आला असेल. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे, तुम्हाला किती हप्ते आले काय आले कमेंटमध्ये सांगा व समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.